काय बोललास तू? पॉकेट आणलेस ना तू? पॉकेटात काय टाकलंस दाखव.
आता सारखं सारखं बोलाल ना मला एकदा मामाकडे आला मामाकडे आला तो.
बोल. पॉकेट घेऊन आलेस ना तू? पॉकेट घेऊन आलास ना?
मामाकडे आला.
हे दे पाकिट त्याला, पाकिट दे त्याला. काय रे,
पाकिट पैसे टाकायला.
पैसे टाकायला पाकिटमध्ये? तू आता कामाला जातो, मी कशाला पैसे टाकायला देऊ तुला?
काय फालतूगिरी आहे?
हा काय?
काय फालतू?
अरे एवढी मोठी महागाडी आणि पैसे नाही.
एवढी मोठी गाडी आहे तुझ्याकडे, एवढा मोठा दुकान आहे आणि तुला पैसे नाहीत पॉकेट टाकायला?
अरे असं नाही करायचं.
अरे बाबा, तू छोटा होतास तेव्हा द्यायची ना मी तुला पैसे.
हे बघ हातात बघ एवढे पैसे दे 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 दे.
अरे माझ्या भावाने दिलेले पैसे आहेत ते. अरे माझ्या भावाने भावाने दिलेले पैसे, एवढे सारे पैसे दिलेत बघ माझ्या भावानी.
ते फाटेल फाटेल.
अजून आहेत माझ्याकडे 700 रुपये, लक्षात ठेवू त्यातले. बस.
तू कोण?
तू जा ना, तू काय, तू कोण, तू कोण?
तू कोण? मी नाही ओळखत तुला.
तू दे माझे पैसे, दे माझे पैसे,
चाल का बरं.
दे माझे पैसे दे गप्पा पडला.
हा पडला बघ तिकडे.
पण मी खरं बोलत होतो आहे.
दे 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 दे. माझे पैसे दे.
बाकी मी खरं बोलत होतो पण मी खरं बोलत होतोय.
माझ्या भावाने दिलेले दे लवकर. मी कोण नाही ना, मी कोण नाही ना,
अरे खरं आहे.
दे त्याला.
हा मंगळसूत्र पण दे काढून.
नाही ना मी. ये तो भाई ना, तेरे लिए तो जान भी कुर्बान है.
ए
तो घे, पाहिजेत आहेत ना?
ए, 100-100 रुपये आणि गाडीवरती एक एक राऊंड, विषय संपला आमचा.
दे. माझे पैसे कशात चेक करतो तू पण?
टाकलेस तू.
ए पडले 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 पैसे पैसे.
अरे काय करताय काय?
आज मजा तर बहिणींची आहे खास तर माहिती आहे तुला. ऐसा ऐसा मेरा डाया फड़क रहा है. आज मैं लखपति होने वाला हूँ.
और तू करोडपती होणार आहे की रोडपती होणार आहे?
आलाय.
ए,
अरे माझ्याकडे गाडी आहे, मी लखपती
हा.
500ची नोट गायब आहे का तुमचे?
आहे.
ए गपरे.
अरे घे रे.
पाचशे.
मामा, ए मामा,
हे.
ए तुमचं झालं.
मामा, 500ची नोट गायब आहे का?
हे बाई इकडे घेऊन ठेवलेत हा ये.
गायब. नाही रे. पटकन.
कोण बसतोय आता?
स्कॅन केलं तर
कोण बसतोय आता?
ए मी डिजिटल
थोरला भाऊ बसतोय.
केलं ना ते
पोरं लहान लहान होती.
तुझा उपास होतो.
आज सकाळपासून
खरं आहे ना, पण एक गोष्ट खरी आहे ना, जेवढी मुलं लहान असतात ना तेवढी त्यांना माया असते ना, तेवढी नाही. पण ही पोरं ना, आता मी राख्या बांधायची त्यांना, ते आठवतंय नाही ना?
नाही ना, तुझा फोटो ठेवला नाही मी.
म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे कसं माहिती आहे, या या आता आहे ना, हे पोरी कशा आता झाल्यापासून मी आता राख्या बांधत नाही त्यांना.
बांधत काय बांधत काय नाही मग. माझ्या बहिणी आहे.
मग मग
बांध.
माझ्या बहिणी आहे.
नको नको. मग आता मी
नाही नाही, बांध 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 ना.
राखी बांधले, कुठे आणले?
मग
मग दरवर्षी मी माझ्या पोरांना, या आता दोन पोरी झाल्यापासून राख्या मी बांधायच्या सोडून दिल्या आहेत.
अरे सकाळपासून टीका बघ, टीका बघ.
नाही तर या पोरांना मी माझ्या राख्या बांधायची.
अरे तिथं कसं आहे सगळ्यांना टीका बघ.
आणि आम्ही.
ही पोरं माझी रडत राहायची राख्या बांधायसाठी आणि आता पोरांना दोन दोन बहिणी भेटल्या, आईशीला विसरले.
हे माझ्या गाडीला कोण राखी बांधणार आहे ते सांगा.
बघा. आहे ना, दोन दोन बहिणी भेटल्यामुळे आईशीला पोरं विसरली.
पैसे द्यायला लागतील ना? ए, तुम्हाला पैसे द्यायला लागतील मला गाडीला राखी बांधायची असेल तर.
बांध बांध. आता त्या कॅडबरी आहे ना, तेव्हा मला बोलतो बांध राखी. मीच त्याला कॅडबरी आणले तेव्हा सांगतोय तो राखी बांधायला. माहिती आहे मला. हा माझा पोरगा आहे दोन नंबर आणि हा छोटावाला आणि पोरगी आणि टोरगी. राखी आणल्यात कुठे?
अरे कोण बांधत?
हे जा रे.
अगं मुर्दा जाईल निघून.
अरे ही काय जाते?
कोण कोण निघून जाईल?
9 वाजता निघणार.
10, 5
कोण निघून जाईल?
सटवी.
नाही, कोण निघून जाईल? भद्रा निघून जाईल. अरे देवा.
बदरा गेली बिचारी.
ए बाय, आहेस काय तू?
भद्रायला पाहिजे.
आहेस, I I I.
Bhadra इकडेच बसले बघ.
हे घे, हे घे. ती हाय बोलली ती बद्री.
भद्राच दिसते ती बघ.
तिला किती मजा येते ते गांधी.
पैसे नाही बाबा तुला देणार मी. माझे पैसे टाकून ठेवते याच्यात मी.
ए, तो कुठला गाणं? चिक दबक.
चिक दबाक डमडम.
दम दम.
दम दम.
बांधते बाबा.
अरे फोन वाजते बघ बाहेर.
अरे बांध.
मामी उचल.
काय अजून उघडत नाही का
हॅलो.
अरे आत्या म्हणते.
ते राख्या? दे मी ठेवतो. काय करते?
हा पप्पा.
अरे मग आठवण ये
हा, एक.
स्वतः लावायची
जाऊन झाल्यावर काय बाबा.
आई बसून बांध खाली.
ए बापरे, या बसून बांधतात काय घरी?
अरे खुल्ली राखी.
अरे आरामात उघडत. एक हे फक्त रेस्ट पाहिजे.
नको, पैसे नाही. पैसे नको
ए पाकिट दे आत्याला.
थांब, पैसे दे, थांब.
आई पैसे, आई पैसे नाही आहेत आधीच.
हे कुठे पैसे? थांब.
तू कशाला बांधते?
अरे नको पैसे बिशे कशाला? पैसे घ्यायची पहिले.
आधीच पैसे नाहीत बांधते पण.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे, धर, हे घे, हे घे.
हा, ते काढू दे.
हे घे.
अगं पण आधी ए घे.
नको ठेव. ए, तुला लेखन दिलं नाही, ठेव.
पकड.
अगं तुझे लेखन दिलं नाही, ठेव.
आई पहिलेच पैसे नाही, तू कशाला राखी बांधते?
जा पाठी हा येत ना. तेच ना, आधी पैसे नाही, राखी बिकी बांधते.
अरे मेरी राखी.
हा ना, पैसे नाही आणि बांधते राखी.
पहिलं काय करायचं माहितीये का?
दुष्काळ तेरावा.
कागदाच्या राख्या बांधायच्या आणि वाडीभर फिरायचं घेऊन.
ए दादा, तुला सेम येतली तर.
हा, सर्वांकडनं एक एक रुपया, एक एक दोन दोन रुपये जमा करत असतो.
मग एक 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 दोन दोन रुपये भेटायचे आम्हाला, माहितीये का? मग आम्ही कागदाच्या राख्या बनवायचो आणि सर्वांना बांधायचो. केवढा पण मोठा असू दे,
अहो ते असंच झालं ना, म्हणून सगळीजण काय बोलतात माहितीये, बहिणी रक्षाबंधनला ना पैशासाठी येतात.
आज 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 चटका लागेल आता. हा.
अरे देवा, पण बहाणे
आज बाई काय पण.
भरवली आहे बोलतो.
अरे पोराच्या पाया कोण पडतो?
हे ठेव पैसे. पैसे आहे.
जा माझा आवाज असला.
हे एवढे तर घे.
नको.
100 रुपये.
हा.
मी आणले ना पैसे.
हे टाकी पहिली बॅग लावलेली.
बघ खाली बसेल. का?
जबरदस्त आहे, मोठी टाकी आहे.
हे नको रे पहिले.
1000 रुपये, 1000 लिटर.
का तो
उपासाला मामाला भरवली, मामाने खाल्ला बघ.
अरे चालतो.
उपवास आहे?
ये लवकर ये लवकर.
सोनपापडी खायचं.
मला असंच आहे.
अरे दादा बस, तू पण बस.
मामानी पण खाल्लं ना.
आता एक दिन जा या एक एक.
अरे बस आता.
त्याला बांधून घेऊ. हा नको.
सिस्टम मस्त.
तू नंतर ये.
नाही, परत तो कुठे उठत बसतो.
ये लवकर, चल चल चल.